या माणसाने आम्हाला गाठलं आणि आम्हाला डायव्हर्ट केलं. फायनली शंभर रुपयाची दोन स्पेशल एंट्री तिकीट्स आम्ही काढलेली आहेत. भरपूर छान आहे. पहा, तुम्हाला इथून दिसत असेल सगळं. बाहेरून तर इतका सुंदर व्ह्यू आहे.
मन सुद्धा भरलं नव्हतं, त्यामुळे अजून एक एक मागवला. तर सिक्स्टी रुपीज की लहान मुलांना तेच अट्रॅक्शन असतं नाही का, त्यांना हा पॅलेस वगैरे एवढं काही कळत नाही, पण झूमध्ये गेलं की त्यांना फार फ्रेश वाटतं.
नमस्कार मैत्रिणींनो, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. फायनली फायनली ट्रिपचा दिवस उजाडलेला आहे. आत्ता पहा, पहाटेचे चार पन्नास झालेले आहेत. आम्ही बरोबर चार पंचवीसला घर सोडलेलं आहे, अगदी ठरलेल्या वेळेप्रमाणे. Good morning Ratni.
Good morning friend.
दीदी गुड मॉर्निंग म्हण.
Good morning.
चला गुड मॉर्निंग. मॉर्निंग. सव्वा सहा साडेसहाच्या दरम्यान साताऱ्यापर्यंत येऊन पोचलो आणि असं सुंदर सूर्यदेवतेचं दर्शन झालं. खरं तर रोज सकाळी मी लवकर उठते, पण उठल्यापासूनच घरात एवढी कामं असतात की बाहेर जाऊन असं सूर्याचं दर्शन होतच नाही. पण आज मात्र आम्ही चौघांनीही अशा छान लाल बुंद सूर्याचं दर्शन घेतलं. खरं तर एवढ्या पहाटे सगळ्यांचं आवरून निघणं, तेही दोन छोट्या मुली असताना पहाटे साडेचारला घर सोडणं एवढं सोपं नव्हतं. पण हे सगळं सोपं करण्यासाठी आम्ही दोघंही पहाटे तीन वाजताच उठलो होतो. आता तुम्ही म्हणाल एवढ्या पहाटे का निघालाय, एवढी काय गरज होती? तर गरज होती, कारण आपल्याला खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे. आपलं पहिलं ठिकाण साडे नऊशे किलोमीटर अंतरावरती आहे आणि त्यासाठी तेरा ते चौदा तास लागणार आहेत. आणि कंटिन्युअस ड्रायव्हिंग करणं एवढं सोपं नाही. ड्रायव्हरला मध्ये आधे विश्रांती हवीच, त्यामुळे मध्ये आधे थोडंसं विश्रांतीसाठी थांबायचं होतं. तसं तर मी ब्रेकफास्ट, लंच, डिनर आणि स्नॅक्स सगळं बरोबर घेतलं होतं, त्यामुळे खाण्यापिण्यासाठी थांबलो नाही, पण थोडीशी यांना विश्रांती दहा पंधरा मिनिटाची मध्ये मध्ये म्हणून आम्ही एक दोन वेळा थांबलो. आणि फायनली रात्री साडे दहा वाजता आपल्या डेस्टिनेशनला सुखरूप येऊन पोहोचलो आणि आल्यानंतर हे आम्ही हॉटेल बुक केलं. टुरिस्ट प्लेसवरती रूम्स अवेलेबल असतात, त्यामुळे आम्ही नेहमीच कोणत्याही ट्रिपला जाताना तिथं गेल्यानंतर व्यवस्थित बघून नंतरच रूम बुक करतो.
पहाटे साडेचारला आम्ही निघालो होतो पुण्यामधून आणि इथे आलेलो आहोत म्हैसूरला. म्हैसूरमध्ये यायला नॉनस्टॉप आलो, म्हणजे आम्ही अजिबात कुठे मधी थांबलो नाही, तरीसुद्धा म्हैसूरमध्ये यायला आम्हाला रात्रीचे दहा साडेदहा वाजता.
वाजले.
आजची रात्र इथे राहणार आणि उद्या म्हैसूरमधले सगळे साईट सीइंग करायला जायचं आपल्याला. जे तर दीदीने ठरवलेलं मी आणि पप्पा वर झोपणार.
तर आम्ही आता प्रवासात खूप दमलोय, सगळ्यांनाच विश्रांतीची गरज आहे आणि उद्या सकाळी लवकर उठून पुन्हा इथे म्हैसूरमधले पॉइंट पाहायला जायचंय. ब्लँकेट्स, बेडशीट सगळं टाकून घेतलं. मी नेहमीच हे सगळं घरूनच कॅरी करते, कारण कितीही चांगलं आपण हॉटेल बघितलं तरी तिथल्या या सगळ्या गोष्टींवरती विश्वास असतोच असं नाही, त्यामुळे आपलं आपलं स्वच्छ आणलेलं बरं.
तर आजचा म्हैसूरमधला दुसरा दिवस. हे जे एम एस आर कम्फर्ट आहे, इथे आम्ही रूम बुक केली होती. आम्हाला अगदी अलिशान म्हणजे असं थ्री स्टार फाईव्ह स्टार असं हॉटेल वगैरे काही लागत नाही. आम्ही नेहमीच बजेट फ्रेंडली ट्रिप प्लॅन करतो. तुम्ही आमचा व्हिडिओ संपूर्ण पहा पहा तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ट्रिप प्लॅन कराल ना त्यावेळेस बजेट फ्रेंडली ट्रिप कशी प्लॅन करायची याच्या टिप्स जरूर मिळतील. ही सुद्धा रूम आम्ही चौदाशे रुपये पर डेनी बुक केली होती. याचे डिटेल्स तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला पाठवून देईन. ज्या एरियामध्ये रूम बुक केली होती तिथेच आजूबाजूला सगळे पॉईंट्स होते, त्यामुळे आम्हाला त्याचा फार फायदा झाला, जास्त वेळ प्रवासात गेला नाही. तर आज आमच्या ट्रिपचा दुसरा दिवस आहे. काल पूर्ण दिवस प्रवास केला, तर आज फिरायचं आहे म्हैसूर. तर म्हैसूरमध्ये खूप वेगवेगळे प्लेसेस आहेत. वन बाय वन आजच्याच दिवसात सगळे कव्हर करायचं असं ठरवलेलं आहे, कारण उद्या इथून दुसरीकडे जायचंय. ते सगळ्यात पहिल्यांदा जाणार आहे चामुंडी हिल्सला.
प्रवास तर मी अगदी वेळेवर सुरू केला, कारण सगळे पॉइंट्स कव्हर करायचे होते. पण म्हणतात ना, आपल्याला कधी कधी काही प्रसंग असे येतात की जिथे उगाचच आपला विनाकारण वेळ जातो. आपल्या गाडीच्या नंबर प्लेटवरून आपण कोणत्याही दुसऱ्या ठिकाणी गेलो टुरिस्ट प्लेसवरती तर तिथले लोक लगेच ओळखतात की हे टुरिस्ट आहेत. आता पुढे इथे टू व्हीलरवरती तुम्हाला एक माणूस दिसत असेल ना, आमचंही तसंच झालं. या माणसाने आम्हाला गाठलं आणि आम्हाला डायव्हर्ट केलं. हा माणूस आम्हाला म्हणाला की आत्ता सध्या ते मंदिर बंद आहे, मंदिर नऊ साडेनऊ नंतर उघडतं, तर तुम्ही आत्ता जाऊ नका, त्याऐवजी मी जे सांगतोय ना ते पाहून घ्या. आणि त्याने आम्हाला इथे या सँडलवूडच्या फॅक्टरीमध्ये आणलं. आता यांचे काही इंटरनल कनेक्शन्स असतील, कमिशन मिळत असेल त्यांना, त्यामुळे ही कामं ती लोकं करतच असतात. या फॅक्टरीमध्ये सुद्धा अगदी अप्रतिम गोष्टी होत्या, त्या आम्ही सगळ्या पाहिल्या, आम्हाला आवडल्या. पण हा जो काही मधला वेळ आहे ना तो आमचा तिथे वाया गेला.
तर आपण ज्यावेळेस टुरिस्ट म्हणून बाहेर जातो ना त्यावेळेस खूप वेगवेगळे अनुभव येतात. आम्ही खरं तर इकडे चामुंडा हिल्सला जायचं ठरलं होतं, मगाशी मी सांगितलं तसं, पण मध्येच आम्हाला एक माणूस भेटला. आपल्या गाडीवरती नंबर असतो की आपण बाहेरून आलेलो आहे, दिसतं त्यांना आणि लगेच आपल्याला पकडतात. कालही आल्याला तोच एक्सपिरियन्स आला आणि आजही. तर जातानाच तो आला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आज सगळं बंद आहे, दहा साडेदहा नंतर ओपन होणार आहे. इकडे एक म्हैसूर सँडल किंवा चंदनाची फॅक्टरी आहे, साड्यांची फॅक्टरी आहे, तर तिथे तुम्ही जा आधी, तिथलं पहा आणि तोपर्यंत बाकीचे सगळे प्लेसेस ओपन होतील आणि तिकडे जा. आपणही नवीन असतो, आपणही त्यांचं ऐकतो, त्यामुळे त्याप्रमाणे आम्ही त्यांचं ऐकलं आणि जाऊन आलो. म्हटलं ठीक आहे, अर्धा पाऊण तास आपण उशिरा जाऊ, तिथे जाऊन सुद्धा थांबण्यापेक्षा. तर त्यामुळे आम्ही आता ती फॅक्टरी वगैरे बघू. फॅक्टरी म्हणण्यापेक्षा ते गव्हर्नमेंट शॉप आहे इथलं म्हैसूरमधलं, जिथे साड्या आणि चंदनाचं सगळं काय म्हणतात त्याला, चंदनाच्या लाकडापासून तयार केलेलं सगळ्या वस्तू तिथे बघ होत्या. खूप छान होत्या, अगदी सुंदर होतं सगळं. तो वेगळा एक्सपिरियन्स होता आम्हाला, पहिल्यांदाच पाहिला आम्ही की एवढं सगळं छान चंदनापासून बनवलं. आत दुकानात गेलं की छान वास येत होता असं चंदनाचा, एवढं छान. खूप अत्तर होते वेगवेगळ्या प्रकारचे. तिथून मी पण थोडीशी शॉपिंग केली, नाही असं नाही, तर सांगायचा प्र- मुद्दा असा की बाहेर गेल्यानंतर लोक तुमच्यावरती वॉच ठेवूनच असतात की हे बाहेरून आलेले आहेत आणि त्यांना त्यांच्या अ, ठिक जे काही ठिकाण आहेत त्यांची तिथं आपल्याला न्यायचं असतं शॉपिंगसाठी वगैरे. सो त्यांनी आम्हाला थोडंसं डायव्हर्ट केलं की तुम्ही हिल्सला नंतर जा, आधी या दुकानात जा. त्याप्रमाणे आम्ही तिथे व्हिजिट देऊन आलेलो आहे आणि पुन्हा लगेच उरकलं आम्ही तिथलं दहा पंधरा मिनिटात आणि पुन्हा बॅक टू चामुंडा हिल्स. आता आम्ही तो स- रस्ता धरलेला आहे. तर आता आम्ही हिल्सला पोहोचेपर्यंत दहा वाजतीलच, तर तिथे गेल्यावरच कळेल की खरंच ओपन आहे का. तर चला मग आपण आता हिल्सला जाऊयात. आता डोंगर चढायचा म्हणजे घाटातला रस्ता एवढा आम्ही एन्जॉय केला, चढताना फार छान वाटलं. खरं तर आजूबाजूला एवढ्या गाड्या दिसतच नव्हत्या, त्यामुळे असं वाटलं की वरतीही जास्त कोणी लोक नसतील, छान शांतता असेल. पण तिथे गेल्यानंतर काही वेगळंच पाहायला मिळालं. प्रचंड गर्दी, देवळाबाहेर अगदी भरपूर मोठी लाईन लागली होती. ही गर्दी पाहून असं वाटलं की ही सगळी लोक बहुतेक सकाळी सहा वाजल्यापासून इथे आलेली दिसतायत. म्हणजेच तो जो माणूस आम्हाला रस्त्यात मगाशी भेटला होता ना, तो चक्क खोटं बोलला आमच्याशी. त्यामुळे प्रवासात बाहेर कुठे गेलात ना तर माणसं पारखायला आपल्याला यायला हवीत. तर आता गर्दी कितीही असली तरी आपल्याला दर्शन मिळावं यासाठी आम्ही शंभर रुपयाचं स्पेशल एंट्री तिकीट काढलं. फायनली शंभर रुपयाची दोन स्पेशल एंट्री तिकीट्स आम्ही काढलेली आहेत. भरपूर गर्दी आहे इथं मंदिरामध्ये आणि एकाने आम्हाला मध्येच डायव्हर्ट केल्यामुळे थोडासा यायला वेळ लागला आम्हाला, पण तरी देखील आम्ही म्हटलं की दर्शन घ्यायचं आहे, त्यामुळे दोनशे रुपयाची दोन तिकीटं काढलेली आहेत.
या स्पेशल एंट्रीमधून एका तासात दर्शन होईल असं आम्हाला सांगितलंय. फ्री एंट्री सुद्धा आहे, पण त्याला तर खूप वेळ लागणार आहे, कारण की मोठीच्या मोठी लाईन आहे. इथे येऊन एवढी मोठी लाईन असेल आणि आम्हाला दर्शन घ्यायला इतका वेळ लागेल हे खरं तर आम्हाला माहितीच नव्हतं. त्यामुळे इथे देखील आमचा एक्स्ट्रा वेळ गेला आणि त्यातूनही आज रविवार आहे, त्यामुळे नेहमीपेक्षा जरा जास्तच गर्दी आहे. शेवटी दोन तासानंतर आम्ही मुख्य दरवाजापाशी येऊन पोहोचलो. आतमध्ये कॅमेरा न्यायला अलाउड नाहीये, त्यामुळे मला आतलं तर तुम्हाला काही दाखवता येणार नाही, पण बाहेरून पहा, इतकं सुंदर आणि सुबक मंदिर आहे की एवढ्या लांब आलेल्याचं खरंच सार्थकी होतं. कर्नाटकात असणारं हे चामुंडेश्वरी देवीचं मंदिर आहे. म्हैसूरची संरक्षक देवी म्हणून ही देवी ओळखली जाते. वरती इथे डोंगरावरती खूप मोठा परिसर आहे आणि देवीने याच ठिकाणी महिषासूर राक्षसाचा वध केला होता अशी कथा आहे. तर थोडासा वेळ लागला, पण दर्शन मात्र आमचं छान झालं. दर्शन घेतल्यानंतर तिथे बाहेर मंदिराच्याच परिसरात थोडेफार फोटोज देखील आम्ही काढले.
तर आमचं झालं दर्शन. आता तरी जवळपास बारा सव्वा बारा झालेले आहेत. आता आम्ही खाली चाललोय इथून हिलवरून आणि खाली गेल्यानंतर आता पुढचा प्लॅनिंग आहे पॅलेसचं. आता तिथे गेल्यानंतर खरं आज खरं तर संडे आहे, त्यामुळे सगळीकडेच गर्दी असणार आहे असं मला वाटतंय. बघू पुढे पॅलेसला भेटू.
तर हे आहे मैसूर पॅलेसचं पार्किंग आणि पार्किंगमधून एक एंट्री आहे, तिथून एंट्री तिकीट काढायचं आणि आतमध्ये प्रवेश करायचा. आता एंट्री तिकीट म्हणाल तर अडल्टसाठी शंभर रुपये आहे आणि लहान मुलांसाठी पन्नास रुपये. एकदम भव्य दिव्य असा राजवाडा आहे. परिसरही फार मोठा आहे, आतलाही परिसर मोठा आहे आणि त्याचबरोबर या पॅलेसच्या बाहेरचा जो परिसर आहे तो पण फार मोठा आहे. आज रविवार असल्यामुळे प्रचंड गर्दी होती, म्हणजे आतमध्ये तर पाय ठेवायला जागा नाही एवढी लोकं होती. तर इथे पहा एंट्री आहे, या एकाच ठिकाणाहून पॅलेसमध्ये एंट्री करता येते आणि आत गेल्या गेल्याच पहा अशा भव्य अशा कमानी आहेत, ते खांब, ते नक्षीकाम सगळं अप्रतिम. कर्नाटकमधला मैसूर शहरातला अत्यंत भव्य आणि प्रसिद्ध राजवाडा आहे हा. हा वाडियार राजघराण्याचा अधिकृत राजवाडा होता आणि आजही मैसूरची ओळख म्हणून हा ओळखला जातो. त्यावेळेसची त्यांची जी जीवनशैली होती त्या प्रकारचे त्यावेळेसचे असे पेंटिंग्स काढून इथे वॉलवरती लावलेले आहेत. वाड्यातले सगळे खांब किंवा त्यावरती केलेले नक्षीकाम हे अप्रतिम आहे. त्यावेळेसचे लोक कसे राहत होते किंवा कसा पोशाख परिधान करायचे हे सगळं यावरून समजतं. आता हेच पहा ना, ही साडी तर यामध्ये कशी नेसली आहे तर पूर्ण खालीपर्यंत ती साडी टेकली आहे, अशा पद्धतीने त्यावेळेसच्या बायकांनी साडी नेसलेली या फोटोमध्ये दिसती आहे. तुम्ही कुठूनही हा राजवाडा पाहायला येणार असाल तरी देखील इथे आल्यानंतर तुम्हाला नक्कीच समाधान वाटेल, एवढा व्यवस्थित हा राजवाडा मेंटेन केलेला आहे. आणि जिथे जाईल तिथे फोटो तो बनता है, हो की नाही, त्या ह्याने आम्ही देखील इथे फोटो काढून घेतले. हा या वाड्याचा मधला परिसर आहे, म्हणजे इतर काही जे कार्यक्रम त्यावेळेस व्हायचे ते या मधल्या परिसरात होत असत. खूप गर्दी होती पण तरी देखील संपूर्ण आतमध्ये शांतता होती आणि खूप छान प्रसन्न वातावरण होतं. आता या वाड्याची वेळ सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी पाच वाजेपर्यंत आहे. त्यानंतर मात्र थोडा वेळ बंद होतो आणि पुन्हा रात्री उशिरा सात वाजता लाईट शो इथे चालू होतो. आता हा संपूर्ण वाडा मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड केलेला आहे. इथून पुढे तुम्हालाही हे सगळा वाडा संपूर्ण मी फिरून दाखवते, तुम्हालाही इथे येण्याची नक्कीच इच्छा होईल.
एकशे वीस रुपये पर हेड तिकीट आणि आतमध्ये एंट्री मिळते पॅलेसमध्ये. आमचं सगळं पॅलेस बघून झालंय. पॅलेस पूर्ण बघायला एक ते दीड तास लागतो, म्हणजे अगदी निवांत बघितलं तर. आणि आज संडे आहे त्यामुळे खूप गर्दी होती. आतमध्ये कॅमेरा वगैरे सगळं अलाउड आहे, त्यामुळे बिनधास्त कॅमेरा घेऊन जाऊ शकता, वेगळे काहीही चार्जेस नाहीयेत. आणि छान आहे पहा, तुम्हाला इथून दिसत असेल सगळं. बाहेरून तर इतका सुंदर व्ह्यू आहे, तेवढाच तो आतून सुद्धा आहे. खूप म्हैसूरला आल्यानंतर या पॅलेसला यायलाच हवं. तर आता पुढचं आमचं डेस्टिनेशन आहे. आता दोन वाजलेले आहेत, दोन अडीच वाजलेत. खूप भूक लागलेली आहे, पोरींना पण खूप भूक लागली आहे, कंटाळल्यात. तर आता इथला फेमस डोसा आहे माईलारी डोसा, एक रेस्टॉरंट आहे त्या नावाचं. तर तिथं फेमस म्हैसूर मसाला डोसा मिळतो. तर आज संडे आहे त्यामुळे ऑब्व्हियसली तिकडे गर्दी असणार आहे, तरी पण आम्ही तिथे जाऊन पाहणार आहे. नाही मिळाला तर काही म्हैसूरमध्ये सगळीकडेच डोसा उत्तम मिळतो. <laughs> तर जिथे मिळेल, जिथे गर्दी नसेल तिथे पुढचा प्लॅन डोसा खाण्याचा आहे. तर म्हैसूर मसाला डोसा आता आपल्याला खायला जायचंय.
हां. हम्म. Look here.
तर हा आहे म्हैसूरमधला प्रसिद्ध मायलारी डोसा. तर पहा एकदम असा स्पॉन्जी असतो आणि त्याच्या आतमध्ये अशी मला वाटते भोपळ्याची वगैरे भाजी असते की काय, कारण की बटाट्याची भाजी तर नव्हती आतमध्ये. जनरली आपल्याकडे जो लोणी स्पॉन्ज डोसा मिळतो ना तसा होता हा. आणि पहा ही अशी भाजी सॉफ्ट होती एकदम आणि चटणी आपली नेहमीची खोबऱ्याची चटणी. एवढी भूक लागली होती की पहिल्या दोन ते चार मिनिटातच आम्ही सगळ्यांनी एक एक डोसा संपवला आणि एका डोसात मन सुद्धा भरलं नव्हतं, त्यामुळे अजून एक एक मागवला. तर सिक्स्टी रुपीज पर प्लेट असं आहे. तर आम्ही सगळ्यांनी असे दोन दोन डोसे खाल्ले. खरं तर ही साईज डोस्याची खूपच छोटी आहे, त्यामुळे
चल ये, कुठं पाहिजे तुला?
चटणी.
दोन खाल्ल्यानंतर थोडंसं खाल्ल्यासारखं वाटलं.
Rani, you want chutney?
तर जेव्हा तुम्ही म्हैसूरला जाल तेव्हा हा मायलारी डोसा नक्की ट्राय करा.
थोडी बस.
थोडंसं वेगळं आहे, म्हणजे आपल्याकडे इथे म्हणजे पुण्यात तरी असा डोसा मिळत नाही. लोणी स्पॉन्ज मिळतो पण याची टेस्ट काहीतरी वेगळीच होती.
कसा होता डोसा?
Very good, nice, very good, very soft, nice.
त्यांनी कसा होता डोसा?
धर ना अगं, धर की.
दीदी तू सांग कसा होता डोसा? हा, नीट सांग ना, बोल ना.
टेस्टी.
पोट भरल्यानंतर थोडीशी एनर्जी आली आणि आता मात्र पुढचं प्लॅन होतं ते म्हणजे म्हैसूर झू. आम्ही कुठेही फिरायला गेलो तरी झू मात्र चुकवत नाही, कारण की लहान मुलांना तेच अट्रॅक्शन असतं नाही का. त्यांना हा पॅलेस वगैरे एवढं काही कळत नाही, पण झूमध्ये गेलं की त्यांना फार फ्रेश वाटतं.
आणि इथल्या म्हैसूरमधल्या झूमध्ये तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत आणि ते असे व्यवस्थित दिसतात बरं का. म्हणजे आता तुम्ही पाहत असाल, मी तुम्हाला जे जे ॲनिमल्स दाखवते ते अगदी व्यवस्थित दिसतात. असं नाही की कुठल्या तरी कोपऱ्यात जाऊन बसतेत आणि आपल्याला काही दिसलंच नाही, असं नाही होत. त्यामुळे मनसोक्त भरपूर सारे ॲनिमल्स पाहिले. दोन तास लागले आम्हाला हे पूर्ण झू फिरायला, पण तरीही छान ॲनिमल्स दिसत होते, त्यामुळे मुलीही अजिबात कंटाळल्या नाहीत.
दर
झू फिरल्यानंतर मात्र खूप स्टॅमिना कमी झाला. आता चालण्याची अजिबात ताकद नव्हती, मग त्यामुळे ही अशी घोडागाडी आम्ही केली, कारण की आम्हाला आता तिथून जायचं होतं पुन्हा म्हैसूर पॅलेसला. अ, म्हैसूर पॅलेसचा नाईट व्ह्यू पाहायचा होता. अ, आम्ही आपली साधीच गाडी केली होती, पण पहा अशा मस्त मस्त घोडागाडी तिथं असतात. रात्रीच्या वेळी अशा घोडागाडीतून फिरायला फार मजा येते. पॅलेसच्या लाईट्स ऑन व्हायला थोडासा वेळ होता, त्यामुळे तिथेच थोडा वेळ बसलो आणि तिथून पाठीमागेच पॅलेस होतं. रात्री सात ते आठ एवढ्या एका तासापुरतंच हे पॅलेसचं जे लाइटिंग आहे ते ऑन असतं, त्यामुळे एक तास आपण मनसोक्त हा व्ह्यू एन्जॉय करू शकतो. म्हैसूर पॅलेसचं हे रात्रीचं लाइटिंग पाहणं म्हणजे एवढं सुंदर आणि अप्रतिम नयनरम्य दृश्य होतं ते. पाच वाजता हा पॅलेस बंद होतो, त्यामुळे पाच नंतर पॅलेसच्या आतमध्ये एंट्री नसते, पण बाहेरून ज्यावेळेस हे लाइटिंग स्टार्ट होतात तर त्यावेळेस बाहेरून ज्यावेळेस आपल्याला हे पाहायचं असतं त्यावेळेस तिथे काही, अ, तिकीट वगैरे काढावं लागत नाही. मेन गेट ओपन असतं, तिथून आतमध्ये येऊन आपण हे सगळं लाइटिंग एन्जॉय करू शकतो. अर्धा तास आम्ही हा नाईट व्ह्यू एन्जॉय केला आणि तिथून पुढे आम्ही निघालो तो म्हणजे म्हैसूरमधला प्रसिद्ध मैसूर पाक खाण्यासाठी. इथे आम्ही ऐकलं होतं की गुरु स्वीट मार्टमध्ये खूप छान, अ, मैसूर पाक मिळतो, तर त्यामुळे आम्ही अगदी, अ, आमच्या रिक्षावाल्याला सांगितलं की आम्हाला डायरेक्ट तिथेच सोडा.
गुरु स्वीट मार्टमध्ये मैसूर पाक खायला आलोय आम्ही. आम्ही असं ऐकलं की गुरु स्वीट मार्टमध्ये खूप छान मैसूर पाक मिळतो, त्याच्यामुळे सध्या इथं गुरुमध्ये आलेलो आहे. तर आता हे घेत आहेत मैसूर पाक, बघूयात अं, कसा वेगवेगळ्या फ्लेवरचे.
पाचशे ग्रॅम, पाचशे कुठं.
अर्धा किलो आणला का?
हा, मग आता परत परत कुठे जातो तिथं घ्यायला?
ठीक आहे, करा ओपन.
ते उगाच हाईप करतात ते.
घी मधला एकच घेतलाय का, का मग मिक्स घेतलाय?
मिक्स. हा, ईट.
Mama, I want to sit.
Sit नाही आता, जरा खायचं.
No, I want to sit.
Reaction.
Mama, I want to.
हम्म.
I like it.
दीदी तू दाखव.
I pause.
Come here.
तर ठीक होता, ओके ओके. मी अगदी छानही म्हणणार नाही आणि खराबही म्हणणार नाही, असा ओके ओके होता. तर आता रात्रीचे साडेआठ वगैरे झाले होते आणि आता आजचा दिवस तर पूर्ण संपला. खूप फिरलो आम्ही आजच्या दिवसात. आता पुन्हा जाता जाताच एका ठिकाणी जेवण केलं आणि तिथून आम्ही गेलो डायरेक्ट आमच्या रूमवर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी बरेचसे म्हैसूरचे पॉईंट्स तुमच्याबरोबर शेअर केले. तुम्ही कधी जायचा प्लॅन केला तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की उपयोगात येईल. आपल्या ट्रिपच्या सेकंड डेसाठी आपण आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.